गोकुळ अष्टमी निमित्त कुर्ला विधानसभेतील चुनाभट्टीतील स्वराज्य प्रतिष्ठान स्वदेशी मिल कामगार वसाहत शिवप्रतिष्ठान हनुमान क्रीडा मंडळ आई एकविरा प्रतिष्ठान उपरोक्त मंडळास ठाकरे गटातील कुर्ला विधानसभा शिवसैनिक नरेशचंद्र कावळे व युवा नेतृत्व नदीम कप्तान मलिक यांनी उपस्थितीत दर्शवून सर्व गोविंदा पथकास शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व ठिकाणी नरेशचंद्र कावळे व नदीम कप्तान मलिक यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचाळीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
श्रीकृष्णाच्या जन्मदिवशी सर्वांना मी शुभेच्छा देतो.
तसेच आजच्या या आपल्या कार्यक्रमाला लाख मोलाची उपस्थिती लाभली.
आई एकविरा प्रतिष्ठानाने हा जो कार्यक्रम आयोजित केला, अतिशय सुंदर आयोजित केलेला आहे.
तसेच आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सचिन दादा गायकवाड, लोअर परळमधील एक नामांकित व्यक्तिमत्व आहे, त्यांना मी विनंती करतो की
आतापर्यंत मी 8 मंडळाला भेट दिलेला आहे, पण सर्वात उत्कृष्ट असा हा कार्यक्रम या लोकांनी इथं आयोजित केलेला आहे.
आराध्य यांना मी विनंती करतो की त्यांचा एक शाल आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे.
आणि कितीतरी म्हणजे एक प्रकारच्या म्हणजे लावणी यांनी हे केले, ग्रुप डान्स केला, बाकी सर्व गोष्टी ज्या काही केल्यात, या प्रकारच्या ट्रॉफीज यांनी खूप मोठ्या मोठ्या लावलेल्या आहेत.
तसेच शशीबाई आणि अनिस बाबू यांचा सुद्धा सत्कार करण्यात येणार आहे.
प्रत्येकाला ट्रॉफी देतात हे लोक आणि एवढी मंडळ इथं येऊन जात आहेत.
आराध्य याला मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करायचा आहे.
कुणी 6 थर लावतो, कुणी 7 थर लावतोय, कुणी प्रयत्न करतायत की 8वा थर लागेल. मी सर्व गोविंदांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वांनी हा कुठल्याही प्रकारची इजा न होता पार पाडावा अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही रेडी असाल तर मी काउंटडाऊन देणार आहे. शांत राहा, टायमिंग आहे,
वास्तविक पाहता हा जो खेळ आहे किंवा म्हणायला छंद म्हणा किंवा हे जे आहे हे सर्वांची एकजुटता दाखवते.
टायमिंग नाही, टायमिंग नाही, शांत
जो काही ग्रुप असतो, जो काही म्हणजे मंडळ असतो, तो सर्व मुलं एकात्मतेने जे काम कार्य करतात, हेच आमच्या ॲक्च्युली सर्व म्हणजे हिंदू धर्माची तसं बघितलं तर एकता आहे आणि त्यातच सर्वांची एकता दिसून येते. आणि असं बघितलं तर म्हणजे अतिशय म्हणजे खूप कलेच्या याच्यातनी हे लोक कामं करतात आणि परफेक्टली कामं करतात.
आराध्याला मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच शशीबाई आणि अनिस बाबू यांचा सुद्धा सत्कार करण्यात येईल.
याबाबत मी सर्वांचे यांना धन्यवाद देतो, आभार, शुभेच्छा देतो. आणि उद्या जाऊन प्रेमनगर प्रतिष्ठान मंडळाने 8 थर लावावी अशी मी यांना शुभेच्छा देतो.
शांत व्हायचं, सर्वांनी शांत.
धन्यवाद.
नमस्कार, मी या मंडळाचा कार्यकर्ता एकविरा प्रतिष्ठान. दरवर्षीप्रमाणे यंदाही 14व्या वर्षी आम्ही इथे ही स्पर्धा साजरी करतो. दहीकाला जोरात उत्सवात साजरे करतो. तिथे आमचे नरेशचंद्र कावळे साहेब यांनी त्यांचा महत्त्वाचा वेळ देऊन इथे आम्हाला खरंच आनंद व्यक्त करायला भार पडलेला आहे आणि आम्ही त्यांचे सतत आभारी आहे नरेशचंद्र साहेबांचं.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की जवळ यायचं. सर्व कार्यकर्ते इथे गोविंदा पथकाचे आले असतील त्यांनी थोडे सहकार्य करायचं.
धन्यवाद नरेशचंद्र साहेब, तुम्ही आलात आणि दरवर्षी तुम्ही याल हीच आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
7 थर लावतात जरा इकडे त्यांना.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।